शिरोळ उदगाव येथील जिल्हा परिषद शाळेची इमारत जीर्ण झाल्यामुळे सोमवारी मध्यरात्री कोसळली. दोन दिवसाआधीच इमारत कोसळल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. उदगाव येथील माळ भागावरील असलेल्या देसाई विद्या मंदिर शाळेची स्थापना अठराशे सत्तर आहे. स्थापनेच्या दहा वीस वर्षानंतर शाळा बांधण्यात आल्या आहेत. सध्या माळभागावरील असलेल्या शाळेत चौदा खोल्या आहेत. यामध्ये पहिली ते चौथीच्या चार तुकड्यामधून शिक्षण दिले जाते. दरम्यान ही इमारतीची डागडुजी केल्यामुळे वरून चांगली दिसते, मात्र शंभर वर्षापूर्वीचे बांधकाम असल्याने इमारत जीर्ण जीर्ण अवस्थेत आहे. सोमवारी मध्यरात्री दोन खोल्यांमधील भिंत पाऊस नसतानाही कोसळली. त्यामुळे शाळेवरील छत कोसळून दोन्ही खोल्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच शाळेत असलेल्या बेंचेसही मोडतोड झाली आहे. पंधरा जूनपासून शाळेला प्रारंभ होणार होता. तत्पूर्वीच भिंत कोसळल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. घटनास्थळी गटविकास अधिकारी एस के जाधव यांनी भेट दिली. गटविकास अधिकारी यांनी या ठिकाणी वर्ग न भरवण्याचे आदेश देऊन पर्यायी जागा शोधण्यास मुख्याध्यापक व सरपंच यांना सांगितले आहे.